छान वाटलं.
आवाज एवढ्या जवळ आल्यावर भाऊ यायचा काय विषय आहे का?
कशाला बे?
आम्ही लोक ते फॉर्मॅलिटी म्हणून आणला आम्ही.
अबे घरी एवढं कोण नाही कशाला?
द्यायचा
आम्हाला माहित आहे की लागत नाही, पण फॉर्मॅलिटी म्हणून आणलं. फेऱ्या मारल्या पण आम्ही फ्रुट्स काय घेतले नाही. शेवटी त्याच्या घरापुढे जवळ आता डबल आम्ही मार्केटला फ्रुट्स आणायला चाललो. हा श्री देवा नाव आहे सचिन भाऊच्या घराचं, चिंतामणी नगर यवतमाळ.
स्पष्ट राठोड डी आहे हे.
अशी मोठी स्लाईड होती, त्या स्लाईडने आम्ही घसरगुंडी खेळायचो.
हां.
आणि खो खोचं ग्राउंड आमचं. तर हे राहायचा ज्यूस, मग तो असा करून असा ज्यूस हे करायचा. आणि हे पूर्ण असं नाही का.
आ
नमस्कार म्हणजे स्वागत तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आविष्कार आणि मी आलेलो आहोत यवतमाळमध्ये. तर यवतमाळमध्ये येण्याचं कारण म्हणजे आमचे जे सचिन भाऊ, डॉक्टर साहेब सचिन भाऊ राठोड आहेत, तर त्यांचा थोडा हेल्थ इश्यू होता आणि त्यांना आम्ही आज भेटायला जाणार आहोत.
त्यांचा अपेंडिक्स.
तर जाता जाता माझं जे लहानपण आहे पहिली ते चौथी ते गेलं म्हणजे यवतमाळमध्ये. तर मी तो एरिया सध्या बाईकने एक्सप्लोअर करत आहे. तर चला एक्सप्लोअर करा थोडासा हा एरिया आणि जुन्या आठवणी. त्यानंतर खरंच पुनश्च एकदा पुनर्जन्म झाला जुन्या आठवणींचा.
त्यांना चिडू भारी दिसतात.
हे बघा हा ही आहे पळसवाडी. हा नंतर लाईन माझ्या लक्षात नाही यार.
हां
हा इथे देवी बसायची पुढे.
हां
नंतर ही बिल्डिंग इथे अरे यार कुठे गेला.
हां
हां हा ही लाईन आहे ना, ही ही आहे पळसवाडीची.
हां.
इथं राहायचो आत्यासोबत.
त्यांना
तीच आहे, तीच आहे, तीच लाईन आहे. इथे क्वार्टर होता एक. हा हा हाच क्वार्टर, हा हा वाला क्वार्टर हा दिसला का?
हां हां
या क्वार्टरमध्ये होतो. इथून मग इथे डॉग्स होते बरेच, जर्मन शेफर्ड कुणाकडे, इथे जर्मन शेफर्ड कोणा एक लॅब्राडॉर होता.
हां
आणि मग हा माझ्या शाळेत जायचा शॉर्टकट आहे ना, हा हा इथून पैदल वाट.
हां
इथे पहिले नाली वगैरे बरीच होती आणि रस्ता घाण राहायची इथे जास्त.
हां
इथून बस हे बघ आहे नाही <laughs> इकडे घाण आहे.
हां
नंतर मी इकडून आला, इथून इथून एक लेफ्ट टर्न घेतला, हा चौक.
हां हां
ओ स्कूल दिखी, ये थी अपनी स्कूल, ये थी स्कूल, नंदुरकर महाविद्यालय. दिसलं का? हे माझं ग्राउंड, इथं खेळायचो मी.
हां
इथे बदक अरे यार सगळं गार्डन वगैरे काही राहिलं नाही यार पहिलेसारखं. हे बघ, हे खेळायला नाही का, हे दिसलं ना तुला?
हां हां.
हे वालं तिकडं होतं त्या साईडला. ही माझी स्कूल लहानपणीची कशी आहे.
भारीच.
इथे मी PT band असतो ना, बँड, इथे मी बँड वाजवायचो.
हां
हा दिसला ना, ड्रामाची प्रॅक्टिस त्या हॉलमध्ये व्हायची.
हां.
ही शाळा Shri Sathya Sai English medium school.
Government.
ही आमचा खेळायचा झोन. नंतर चौथीपर्यंत मी शिक्षण इथे केलं.
हां
क्लास आमचा तो एकदम त्या साईडला होता. नंतर मग चौथीनंतर ते हायस्कूल होती तिकडे, पण नंतर आपलं ॲडमिशनच काढलं आपण.
हां हां, बरं झालं.
इथे आमचं गेम चालायचे याचे धप्पाकुटी, गॅदरिंग व्हायची बघ.
गॅदरिंग कुठं व्हायची?
हा आहे ना हा हॉल ऑडिटोरियम टाईप, याच्यामध्ये मध्ये गॅदरिंग व्हायची.
हां हां.
तिथे आमचे फोटो वगैरे होते वाटते रामायणचे वगैरे, पण ते काढले वाटते कदाचित.
आता कुठं राहणार आहे?
हां नाही रे होते, एक मिनिट, याच्यावरती होते म्हणे रे सच्चा म्हणत होता, काढले वाटते. अरे ड्रॉइंग वगैरे माहीत आहे मला, या स्कूलमुळे ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट आला एवढा.
हां,
अरे इतक्या ॲक्टिव्हिटीज व्हायच्या ना. अरे यार खूपच हे झाली रे शाळा.
चेंज होणारच लागतं.
हां हे बघ, हे आमचं रोलर, काय खेळायचो भाई या रोलरवरती. हे दिसले ना हे मी जेव्हा दुसरी तिसरी चौथीला होतो ना, हे रोलर, हे घसरगुंडी पण तीच आहे.
हां हां हां
सगळी पॅन्ट फाटायची, दिसली <laughs> दिसलं ना तुला ते आलू शिल्ल्यासारखं सगळी पॅन्ट फाटायची.
<laughs>
आणि तो मोठा दिसला ना तिथं मोठावाला, तो इथं होता.
हां. काय होतं तिथं?
ते मोठा, आणि त्याला अशी मोठी स्लाईड होती, त्या स्लाईडने आम्ही घसरगुंडी खेळायचो.
हां,
आणि खो खोचं ग्राउंड आमचं. आपण इथं मॅचेस झालेली, आपण फायनल मारलेली, तिसरीला होतो मी तेव्हा. आणि इकडे वॉशरूम वगैरे आहे. सही रे.
एवढी चेंज नाही झाली म्हणजे.
हे तो दिसला का तो?
हां
तो होता स्केटिंग ग्राउंड. तो आहे ना स्क्वेअर, स्केटिंगची 4पासून प्रॅक्टिस चालायची सगळी स्केटिंग.
हां
सही रे. आता कसं थोडी शाळा छोटी वाटताय, पण तेव्हा होतं ना तेव्हा मोठी वाटायची. सायकलची पार्किंग ती, तिथं सायकल पार्क करायचो.
हां
आणि गार्डन मस्त होता रे पहिले, गार्डन मेंटेन नाही पहिलेसारखा. ही झाडं दिसली ना ही वाली, या झाडाला नाही का ऑरेंज कलरची फुलं यायची बघ, दिसतंय का याला? हे बघ, ही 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 फुलं आहे ना, ही फुलं ही अशी घ्यायची आणि याच्यामध्ये नाही का गोड गोड हे राहायचा ज्यूस, मग तो असा करून असा ज्यूस हे करायचा.
हां
आणि हे पूर्ण असं नाही का तिथपर्यंत होतं.
आ हां
आणि आम्ही याला नाही का लपा हे पकडापकडी खेळायचो, इकडून पळायचं तिकडून. याच्यामध्ये आम्ही गुफा बनवलेली अशी, तिकडं आहे ते गुफा, त्या गुफेतून मग तिकडं घुसायचं, मग तिथं लपून बसायचं.
हां हां. <laughs> चालेल.
शाळेत खेळायसाठी आम्ही माहीत आहे एक तास आधी यायचो, काहून ते खेळायला जास्त भेटते म्हणून.
वा.
आणि तो ब्ल्यू कलर आहे ना तो आहे हॉस्टेल. आणि मग त्याच्यावर मग असं चालायचं शाळा सुटलं की, ते दिसलं ना ते सिमेंटचं, त्याच्यावरून चालायचं.
हां
वेदांत माथुरकर नावाचा माझा मित्र होता.
हां
आणि हे नाही का पूर्ण ग्राउंड नाही का एकदम पाण्याने भरून जायचं, तलावच व्हायचा. तर इथं ते उभा होता, त्याला भाई मी जोरात <laughs> ढकललं त्या तलावामध्ये. आणि नंतर मग मी उभा राहिलो तिथं, त्याला इतका राग आला, माझे पाय तर पूर्ण खिचले आणि पूर्ण माझा पूर्ण युनिफॉर्म पूर्ण ब्राऊन ब्राऊन झालेला.
<laughs>
लय मजा यायची रे. आमची नाही का रनिंगची मॅच लावायची, बनसोडे मॅडम नावाच्या मॅडम होत्या, तिथून मग पळायचं आम्ही.
हां
आणि आम्ही माहिती आहे का इथं स्टंट म्हणून काय करायचो, हे झाड दिसते ना झाड, त्याच्यावर अशी लात मारून युटर्न मारायचा.
हां.
<laughs> हिरो हिरो टाईप समजा. आणि मग पुढेच एक किराणा दुकान, हे ऑफिस आहे वाटते, सध्या सुट्टी आहे ना म्हणून लॉक आहे त्याला. इथे वॉचमन काका राहायचे. अरे खरंच रे, तेव्हा इतकं मेंटेन होतं ना, एकदम मेंटेन होतं टेबल, वॉचमन काका राहायचे. आता एकदम इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना पूर्ण हे झालं आहे. हां, हे पण रिकन्स्ट्रक्ट झालं नाही काही सर्व.
जंगलासारखं झालं. दुसरा शाक टाकायला बरोबर.
आणि पुढे आहे ना, पुढे ते गाय जी बसलेली आहे ना, इथे दुकान होतं एक, तिथे आम्ही बोरकूट खायचो.
हा हा
बोरकूट, बोरकूट भेटायचं.
हा, बोरकुट भेटायचं बाई.
हा, बोरकूट फेवरेट आयटम. मग बस संध्याकाळी इकडून निघायचं आपल्या घरी तिकडून. हां, आणि इथून मग लेफ्ट टर्न केला. नंतर मी राहायला इकडे गेलेलो आणि इकडून मग आपला जो फिरायचा एरिया होता ना सायकलनी, तो एरिया इकडे, तिथे आमचा क्रिकेटच्या मॅचेस चालायचा लहानपणी, टपरी बॉलनी.
हा हा, टपरी बोल.
हां, टपरी बॉलनी पतंग उडवायला हाच ग्राउंड. आणि हा रवी किरण नाही, रवी किरण नाही, हा घर दिसला ना, हा ती भिंत राईट दिसली, राईट, तो सच्याचा घर.
हा हा हा,
बस इथं गँग होती बरीच, 4-5 जणांची. इथं मस्त खेळायचो आम्ही. मग इथून वल्कॅनो सायकल होती आपल्याकडे, ZX ZX volcano, ती घेऊन बस फिरायचं.
झेडेक्स वाला ना. हा.
आणि नंतर आमचं प्ले स्टेशन होतं एक, गेम खेळायचा या रूटला सुद्धा. मग इथून यायचं असं सायकल घेऊन.
काय चेंज झालं नाही वाटतं सर समोर.
काय नाही, सेम तसंच आहे, काही चेंज नाही, फक्त थोडे नवीन घर कन्स्ट्रक्ट झाले, रोड पण सारखेच आहे, तेवढा काही फरक नाही आहे. बस हा संडेचा आपला ट्रॅव्हलिंगचा रूट. आणि तुला सांगायचं ना, मी ड्रॅगन बॉल झी वगैरे असे गेम खेळायचो.
हा
ते प्ले स्टेशन होते इथं, हे दिसलं का शेटर, हे ग्रीन, हे रेड.
हा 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 हा
तिथं पेप्सी पण भेटायची दूधवाली, आणि आम्ही गेम पण खेळायचो जॉयस्टिक्सवर.
हा हा,
काय मजा यायची यार.
वा.
आणि मग इथं आमचा चिन्मय नावाचा मित्र होता, त्याच्या इथं ससे होते, मग त्याच्या इथं जायचो, जवळ आहे.
हा
नंतर मग आम्ही माहिती आहे त्याच्या घरावरती पाणी वगैरे द्यायचं होतं ना, तर सायकलने आम्ही त्याच्या घराकडे यायचो इकडे बऱ्याचदा.
हा,
नंतर काय सोडलं ते गाव, राहिल्या त्या आठवणी, मजा यायची यार. पण
तसंच पाहिजे. चार चार वर्ष एका गावात राहायचं.
<laughs> प्रत्येकाच्या अलग अलग होतात ना.
हा,
शिर्डीच्या पण तशाच आहेत.
सगळ्यांचे अलग अलग कमर.
हां, शिर्डीच्या पण तशाच आहेत. बस इथून एक टर्न मारला, नंतर एक right turn and again one left turn.
Left.
Here comes the home of Mr. Sachin Rathod, which has not yet came. So we have to do call to him. हे सच्याचं घर. सच्याच्या घरी आलता की नाही तो एकदा तरी?
बन नाही ना बे.
हाँ, उसको लगाएंगे फोन, घर को है लॉक.
हा, श्री देवा नाव आहे सचिन भाऊच्या घराचं, चिंतामणी नगर, यवतमाळ.
संतोष राठोड DIY.
Hello,
hello,
कुठे डॉक्टर साहेब?
कुठे आहेस तू?
तुमच्या बंगल्या पुढे आहे.
हम्म.
काय हो?
मी आर्नीला होता.
हा ये आरामशीर, तसं काय नाही, राऊंड मारतो आम्ही असे यवतमाळचे.
तू कुठे आहेस? पोहोचले होत ना?
श्रीदेवा संतोष दे राठोड सौ अरुणा सर राठोड, 42, चिंतामणी नगर, यवतमाळ.
अरे सांग ना कुठे आहेस?
बरोबर सांगितलं ना ॲड्रेस?
काय?
श्रीदेवा संतोष दे राठोड सौ अरुणा संतोष राठोड, 42, चिंतामणी नगर, यवतमाळ.
तू घरासमोर पोहोचला का? हो का?
ये ये आरामशीर आहे, काय नाही तसं.
आलोच आलोच आर्नीला. हो, बरोबर आहे ऍड्रेस.
हां ठीक, हां हां.
हो.
यार तुला हा आमच्या बनसोड मॅडमच्या घरी तर आमची चौथीची ट्युशन होती भाई.
तू सांगितलं होतं का मावशी?
गाडी पण आणखीन तीच आहे.
हो, जाऊ जातो बघ.
हे दिसतं ना बॅक साईड, आणि पुढेच एक महादेवाचं मस्त मंदिर आहे.
हां हां,
ते दिसली का? घ्यायची का? आता आम्ही आहोत दत्त चौकामध्ये आणि यवतमाळला आपण आलो आणि त्यातल्या त्यात दत्त चौकमध्ये. आणि जर आपण याची खव्याची जिलेबी जी फेमस आहे खाली नाही म्हणजे विशेष संपला, तर आपण घेतलेली आहे ते खव्याची जिलेबी. लहानपणी जेव्हा पण यायचो इथची हमखास जिलेबी खायचो आणि एकदम टेस्टी अशी जिलेबी आहे. तुम्ही जर कदाचित यवतमाळला कधी आला तर नक्की ही टेस्टी अशी खव्याची जिलेबी टेस्ट करसा. बढिया आहे ना व्या, एक नंबर.
एक नंबर.
घरी त्यांची कार जी आहे पार्क आहे बाहेर.
Bye R15.
आणि बघूया साहेब काय करत आहेत. अरे एक मिनिट, फ्रुट्स राहिले. ए 5 मिनिटात आलो. हा आत्ता आलो, आत्ता आलो, आत्ता आलो, 5 मिनिटात आलो, एका मिनिटात आलो. लक्षातच नाही बे गांडू आपलं. हां,
आता पहिलेच म्हणलं होतं, पहिलेच काय झालं.
जे जे रिवर्स फेरी पडलेली आहे ते म्हणजे फ्रूट्स आणि थोडं तुम्हाला आधी सांगितलं सचिन भाऊला आम्हाला फ्रूट्स वगैरे न्यायचे होते, पण आम्ही सकाळपासून म्हणता फ्रूट्स नेऊत फ्रूट्स नेऊत. आम्ही गावाच्या 2 फेऱ्या मारल्या पण आम्ही फ्रूट्स काय घेतले नाही. शेवटी त्याच्या घरापुढे जाऊन आता डबल आम्ही मार्केटला फ्रूट्स आणायला चाललो.
एकदम गोड खाऊन पहा नंतर पैसे.
किती पाव घ्यायचे?
अर्धा किलो बस.
अर्धा किलो द्या.
40 रुपये किलो आहे ना.
Apple a day keeps doctor away. पण आम्ही जे हे ॲपल्स आहे मित्रांनो, हे डॉक्टरलाच देणार आहे.
पुन्हा काय ते सर, केळं वगैरे, डाळिंब.
हा.
विसरलेल्या फळांची खरेदी केल्यानंतर आपण थोडा भाव केल्यानंतर फळं घेतो, ॲपल्स आणि थोडेफार, आणि निघतो डॉक्टर साहेबांच्या घराकडे, कारण ते आपली वाट बघत होते.
अरे आविष्कार भावाची कॉन्फरन्स होती तिथं.
भाऊची कॉन्फरन्स
नाही रे, आविष्कार भावाची. कुठं गावाकडे गेलता? थांब थांब थांब, लॉक आहे त्याला.
सेन्सर आहे बे.
सेन्सर आहे.
थांब.
Finger sensor. मग भाऊ काय ढिली झाली तुम्ही आता तब्येत?
सुरेश भाऊ सर का आपलं. हॅपी दिवाळी.
कधी गेलं तसं गावाकडे?
2-3 दिवसात. आपला आता सीझन चालू होत नाही का?
हा, लक्ष्मीपूजन.
गोप्रो बिप्रो.
तर हे भावांना आपले जिगरी लहानपणीचे. अरे आम्ही विसरलो बे.
हे जाणार लिंबू काय होतं? कशाला बे?
आम्ही लोक ते फॉर्मॅलिटी म्हणून आणलं आम्ही.
अबे घरी एवढं पूर्ण कशाला?
द्यायचा असतो.
आम्हाला माहित आहे की लागत नाही, पण फॉर्मॅलिटी म्हणून आणलं.
हे काढले ना घरी.
तर आमच्या डॉक्टर साहेबांचा हा, <clears throat> मोठ्या लोकांचा हा आयपॅड आहे. आपल्याला नाव वगैरे माहीत नाही थोडं. आता थोडं याच्यावरती आपण रायटिंग वगैरे करून बघता. एकदम सही बॉस. तब्येत वगैरे भाऊ चांगली आहे तुमची सध्या?
मस्त.
ओके.
ओके, तुम्ही आलात खूप छान वाटलं.
आवा, एवढ्या जवळ आल्यावर भाऊ यायचा काय विषय आहे का? मला पाहुणचारासाठी काकूनी बनवलेला आहे
ब्लॉगिंग हा.
गुलाबजामुन, दाल आहे आणि वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत, गुलाबजामुन.
एक नंबर. जेवा भाऊ तुम्ही पण. तुम्ही काय सिम्पल सिम्पल घेणार आहे का?
हो रे, थोडं सिम्पल.
चालेल चालेल.
काकूंच्या हातचं स्वादिष्ट आणि प्रेमाने असं आम्हाला भरवलेलं जेवण केल्यानंतर आम्ही निघतो आमच्या घराकडे. आणि खरंच जाताना ज्या लहानपणीच्या आठवणी होत्या त्या मनामध्ये अशा नवीन आहेत असं जाणवत होतं. आणि इथून आमचा प्रवास झाला घराकडे जाण्याचा.
तेव्हापासून आहे आता. येतो हा. हो हो, करतो फोन पोचल्यावर.
बाहेर सचिन.
हो.
कमी शब्दांमध्ये जर सांगायचं झालं तर मनामध्ये श्रीमंती होती मैत्री या नात्याची आणि आईवडिलांप्रमाणे प्रेम लावणाऱ्या त्या काका काकींची. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशा मराठमोळ्या अशा आपल्या चॅनलवरती. धन्यवाद.